लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी सेकंड ओ टी पीच्या संदर्भात अजूनही प्रश्न सरकारने सोडवलेला नाही. म्हणजेच अशा लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणीकडे दुसरा ओ टी पी, दुसरा आधार नंबर देण्याची सुविधाच उपलब्ध नाही, अशा लाडक्या बहिणींसाठी काहीतरी आतापर्यंत उपाययोजना करायला पाहिजे होती. कारण की आपली जी ई के वाय सी आहे या योजनेची सुरू होऊन तब्बल दहा दिवस आजच्याने होत आहेत आणि दहा दिवसाच्या नंतर पण दुसरा ओ टी पीसाठी कुणाचा आधार नंबर द्यायचा यावर अजूनही स्प-, सरकाराकडून कोणतेही स्पष्टीकरण आलेलं नाही. मग उद्या असं नको व्हायला की दोन महिन्याचा कालावधी उलटेल आणि मग त्यानंतर म्हणतात की तुम्ही के वाय सी केली नाही म्हणून आम्ही तुम्हाला या महिन्याचा लाभ दिला नाही, म्हणजे दोन महिन्याच्या नंतर सांगतोय. तर अशा लाडक्या बहिणींना योग्य वेळी जर त्यांना कशा पद्धतीने म्हणजे कुणाचा आधार नंबर वापरायचा आहे यावर जर का क्लॅरिटी दिली तर माझ्या मते बरं होईल, कारण की खूप वेळ चालला आहे त्याच्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं दोन महिने आहेत आपल्याकडे, ही बाजू मान्य आहे, पण सेकंड ओ टी पीसाठी पती किंवा वडील या दोघांपैकीच आधार नंबर द्यायला जमतो. पण प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत ज्या लाडक्या बहिणींचे जे पती आहेत हे फार वर्षापूर्वी वारलेले आहेत आणि अशा पण काही लाडक्या बहिणी आहेत ज्या अविवाहित आहेत तर त्यांचे वडील हे फार वर्षापूर्वी वारलेले आहेत. मग आता ऑप्शनमध्ये तर पती किंवा वडील या दोपैकी दोन्हीपैकीच द्यायचा आहे. मग त्या लाडक्या बहिणीने सेकंड म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं किंवा दुसऱ्या नंबरला जे ओ टी पीसाठी आधार नंबर द्यायचा असतो तर तो कुणाचा द्यायचा, पती नाही आणि वडील पण नाही. मग अशा वेळेस या ज्या समस्यावरचं जे समाधान आहे हे शासनाने काढायला पाहिजे आणि या प्रकारची सुविधा जी आहे उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आता माझ्या मते बघा पोर्टलमध्ये त्याच्यामध्ये चेंजेस करावे लागतील जर अशी सुविधा उपलब्ध करून द्यायची असेल तर. तुर्तास तरी तशी सुविधा पोर्टलच्या द्वारे होते का नाही यावर तरी प्रश्नचिन्ह आहे. पण मात्र या लाडक्या बहिणींना येणाऱ्या वेळेमध्ये आता नवीन जी आरच्या माध्यमातून नवीन जी आर येईल त्याच्या संदर्भात किंवा मग राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे आहे या बाबतीत माहिती द्यावी आणि नक्कीच जे आहे दहा दिवसाच्या नंतर देखील आदितीताई तटकरे ह्या नेहमी तत्पर असतात या योजनेचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात. तर ताईंना पण कळकळीची विनंती आहे, ताई प्रचंड लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी तुमची वाट पाहत आहेत तुमच्या निर्णयाची की सेकंड ओदी ओ टी पी जो आहे जर त्या लाडक्या बहिणींचे पती खूप वर्षापूर्वी वारले आहे, जर त्या लाडक्या बहिणीला आता जे आहे दुर्दैवाने जे आहे त्या लाडक्या बहिणीला वडील किंवा पती या दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन उपलब्ध नाही, तर अशा लाडक्या बहिणींनी दुसऱ्या ओ टी पीसाठी पती किंवा वडिलांचे आधार कार्ड उपलब्धच नसेल तर मग ओ टी पी कसा येणार किंवा त्यांची के वाय सी कशी होणार, दहा दिवस उलटले आहेत. तर यावर ताई कृपया करून तुम्ही दखल घेऊन जे आहे पटकन यावर काहीतरी निर्णय तुम्ही लावावा किंवा त्या बाजूने जे आहे थोडं का होईना पण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या नेमकं या समस्येचं समाधान कसं होणार आहे यावर जे आहे ताईंनी स्पष्टीकरण जे आहे किंवा ताईंनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. बघा, जर लाभार्थी अनाथ असेल तर त्या लाडक्या बहिणीला तर पती किंवा जे वडील या दोघांपैकी कोणताही आधार नंबर नसतो, मग किती अवघड आहे. मग त्या के वाय सी करू शकतात का? नाही. मग याचा अर्थ असा होणार का त्यांचा लाभ बंद होणार? लाभ बंद करता येणार नाही. मग यासाठीच सांगतोय, पर्यायी व्यवस्था ही शासनाला शंभर टक्के काढणंच आहे. मग आता जर का ऑनलाईन पद्धतीने नसेल तर यांना काहीतरी माझ्या मते नवीन पद्धतीने के वाय सीच्या संदर्भात नक्कीच ऑप्शन उपलब्ध होतील, त्यामुळे कोणी चिंता करू नका. ज्यांना सेकंड ओ टी पी येण्याची सध्या अडचण येत आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना, सर्व लाभार्थ्यांना सांगतो आहे. त्यानंतर जर अविवाहित लाभार्थींचे वडील फार वर्षापूर्वी वारले, आता वडील फार वर्षापूर्वी वारले, अविवाहित आहे म्हणजे त्या लाडक्या बहिणीचं लग्न झालं का? नाही. आणि अशा लाडक्या बहिणीचे वडील पण फार वर्षापूर्वी वारलेले आहेत, म्हणजे मग त्या वडिलाचा आधार कार्ड आणि त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर असणार का? नाही. कधी कधी असं पण होऊ शकतं वडील ज्यावेळेस वारले त्यावेळेस आधार कार्ड पण नव्हतं, असं पण होऊ शकतं. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींनी कुणाला ओ टी पी पाठवायचा, सेकंड आधार नंबर कुणाचा द्यायचा, तिथे तर वडील किंवा पतीच दिलेले आहेत, आता त्यांच्याकडे तर काहीच ऑप्शन नाही. मग अशा वेळेस सरकारचं काम आहे, सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे आणि यावर सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे. त्यानंतर बघा, जर विधवा असेल तर विधवा असेल आणि त्यांचे पती हयात नसेल तर अशा वेळेस पण सेकंड ओ टी पी येण्याच्या संदर्भात प्रचंड अडचणी येत आहेत, तर याची दखल घ्यायला पाहिजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी. बघा, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची जी बाब जी आहे, आपण दुसऱ्या ओ टी पीच्या संदर्भात हा मुद्दा आपण वेळोवेळी जोपर्यंत या मुद्द्याचं समाधान होत नाही तोपर्यंत मांडत राहणार आहोत. आणि जे माझ्याकडनं बाकी पण जे काही स्तरावर जेवढी बी काही हे याबद्दल जे काही प्रयत्न होत आहेत तर ते मी करत आहे. त्याबद्दल ज्यावेळेस त्या गोष्टी पुढे येतील त्यावेळेस मी तुम्हाला अवश्य अपडेट देईल आणि ज्यावेळेस यावर सरकारकडून पण स्पष्टीकरण येईल त्यावेळेस पण तुम्हाला अपडेट देईल. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की आपली जी के वाय सी सुरू होऊन जवळपास तब्बल आजचा दहावा दिवस आहे, दहा दिवस संपले आहेत. पण काय व्हायलं की आता बघा, मी रात्री स्वतःही पाहिलं होतं की सर्व्हरला ज्यावेळेस रात्री पण जर के वाय सी केली बारा साडेबाराच्या दरम्यान पण किंवा सकाळी पण जर के वाय सी केली कधी कधी तरी देखील तुम्हाला अशा प्रकारचे कॉमन जे आहे मॅसेज दिसत असेल बघा, अशा प्रकारचा वेबसाईटवर गेल्यावर. आणि तो काय मॅसेज दिसतो की we are experiencing high traffic, please try again. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला या वेबसाईटवर जी वेबसाईट माझ्या मते चांगली नाही, म्हणजे तेवढी पॉवरफुल नाही जी वेबसाईट, ही अजिबात तेवढी पॉवरफुल याच्यासाठी नाही म्हणतोय मी की ह्या वेबसाईटवर बघा आता विचार जर केला आपण जरी करता लाभार्थ्यांची संख्या असेल मग असंच जर का होत राहिलं तर लाभार्थी तर बघा संध्याकाळी केली के वाय सी किंवा सकाळी केली तरी मात्र अशा प्रकारचा मेसेज येतो. असं नाही की सकाळी मेसेज आलेला आहे, संध्याकाळी पण असाच मेसेज होता, मॉर्निंगला पण असाच मेसेज होता. आता याच्यामध्ये काही असे लाभार्थी आहेत की त्यांच्या के वाय सी होत आहेत, असं नाही की कुणाचीच के वाय सी होत नाही, होत आहेत, पण प्रचंड लोकांना हा जो आहे प्रयत्न अशा प्रकारचा एरर होतोय.
तर मग ते काय करतात, परत परत ओ टी पी पाठवतात आणि मग फायनली जाऊन त्यांना ओ टी पी जातो. पण याचा अर्थ असा नाही की काही काही लाडक्या बहिणी दहा दहा बारा बारा वेळेस ओ टी पी पाठवायचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये प्रचंड वेळ पण जातो. तर तसं करू नका, सध्या सर्व्हरला प्रॉब्लेम आहे. एकदा दोनदा जर ट्राय नाही झालं तर नक्कीच जे आहे अडचण येऊ शकते, परत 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 त्यात वेळ घालू नका. म्हणजे थोडक्यात काय, तो वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, तुमचा प्रॉब्लेम नाही. आणि यावर पण सरकार काहीतरी दखल घेईल, कारण या वेबसाईटला बऱ्याचशा काही गोष्टी अशा आहेत की टेक्निकल बाबी, तांत्रिक किती दिवस चालणार, कारण की करोडोच्या संख्येमध्ये लाडक्या बहिणींची संख्या आहे. आणि जर हाच जर प्रॉब्लेम राहिला, अजून दोन दोन महिने आहेत आपल्याकडे, सर्वांना माहीत आहे, सर्वांनी एकत्रित के वाय सी करू नका ही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करीत आहे. कारण की अशा प्रकारचा मॅसेज मग प्रचंड लाडक्या बहिणींना कोणत्या टायमाला करा अशा प्रकारचा मॅसेज येऊ शकतो. पण याचा अर्थ परत सांगतोय, असा मुळीच नाही की म्हणजे याचा अर्थ के वाय सी होणारच नाही. के वाय सी होत आहे, परंतु सर्वांचीच होती आहे का नाही, हाही मुद्दा लक्षात ठेवा. तो कारण, त्याचं कारण काय आहे तर ट्रॅफिकमुळे किंवा या वेबसाईटवर जास्त लोड असल्यामुळे. आपण एक चॅनलवर पोल घे घेतला होता आणि त्याच्यामध्ये विचारलं होतं की आत्तापर्यंत कुणाकुणाची ई के वाय सी झालेली आहे, तर त्याच्यामध्ये फक्त तीस टक्के लोकांनी सांगितलं आहे. किती? तीस टक्के लोक म्हणतायत की आमची के वाय सी झाली सर. बघा, जवळपास बत्तीस टक्के लोक बोलले की आमची के वाय सी झालेली आहे, म्हणजे माझी ई के वाय सी झालेली आहे. परंतु अजून हा पोल जो होता, आता आपण खूप कमी वेळ झाला याला, आता दोन चार दिवसानंतर आणखी क्लॅरिटी येईल. म्हणजे खूप सारे म्हणजे सत्तर टक्के लाभार्थी अजूनही त्यांची के वाय सी झाली का नाही. त्यामुळे विनाकारण चिंता करू नका. सप्टेंबरचा पंधरावा हप्ता विना के वाय सीचाच मिळेल, याच्यातनं हे चित्र क्लिअर होत आहे. आणि या के वाय सीमुळे कोणताही हप्ता पुढे पुढे जाणार नाही, आम्ही त्याच्यासाठी आहोत, त्यामुळे चिंता करू नका. त्यानंतर बघा की माझी के वाय सी झालीच नाही असं पंचावन्न टक्के लाभार्थ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्यांनी केली नाही, प्रयत्न केला पण एरर येतो आहे. तो एरर कशामुळे येतो आहे? वेबसाईटमुळे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला होता की मला पती किंवा वडील नसल्यामुळे सेकंड ओ टी पी पाठवता येत नाही, असं किती लाडक्या बहिणींना होत आहे? तर त्याच्यामध्ये पण चौदा टक्के बघा, या छोट्याशा आकड्यामध्ये म्हणजे दोन हजारमधूनच जर चौदा टक्के जर म्हणत असतील की आमच्याकडे सेकंड ओ टी पी येऊच शकत नाही सर, तर ही समस्या म्हणजे आपण या चॅनलच्या माध्यमातून जी आज मांडत आहोत ही समस्या प्रचंड मोठी आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी अजिबात घाई गडबड करू नका. यावर नक्कीच सरकार जे आहे जे योग्य ते जे आहे निर्णय घेईल. आणि विशेष म्हणजे आपल्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री, आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे ह्या देखील या मुद्द्यावर नक्कीच या मुद्द्याचं, कारण हा मुद्दा त्यांच्यापर्यंत गेलाच असणार आहे, असं नाही की कारण की आपल्या चॅनलचे व्हिडिओ हे सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतात आणि हा मुद्दा आता इथून पुढे वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून पण तुम्हाला मांडलेला दिसेल. आणि यावर नक्कीच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे सेकंड ओ टी पीसाठी पर्यायी व्यवस्था करतील. त्यामुळे ज्या वेळेस होईल त्यावेळेस मी नक्की फॉलोअप घेऊन व्हिडिओ बनवेल आणि त्यानंतर तुम्हाला अपडेट देईल की यासाठी काय तोडगा निघाला आहे. त्यामुळे कोणी असं चिंता करू नका की सर सेकंड ओ टी पीचं काय झालं आहे, आमचे के वाय सी होणार का, आमचा लाभ याच्यामुळे बंद होणार का, आम्ही कुणाला के वाय सीसाठी माझा आधार कार्ड नंबर दुसरा देऊ, तर ही अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत हे तुम्हाला आत्ता वाटू शकतात, ते तुमच्या मनामध्ये पडू शकतात, परंतु या प्रश्नाचं उत्तर नक्कीच आपल्याला येणाऱ्या वेळेमध्ये येईल आणि तेच उत्तर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे सु-, सध्या तरी दोन महिने असल्यामुळे आपण घाई गडबड करू नका. यावर ज्यावेळेस अपडेट येईल, म्हणजे ही अपडेट तर माझ्यामते आठवडाभरामध्ये म्हणजे आता इथून पुढे आठ दिवसाच्या आत येणं अपेक्षित आहे आणि जरी समजा एक नऊ दहा दिवस मागे पुढे जरी झाली ह्या अपडेटच्या संदर्भात तरी देखील काही चिंता करायची गरज नाही, कारण की सप्टेंबरचा हप्ता विना के वाय सीचा मिळू शकतो असं माझं जे आहे या आत्ताच्या पॉईंटला पण मत आहे. त्यामुळे त्याबद्दल कोणीही काही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पण शेवटी परत एकदा जाता जाता दहा दिवस झाले आहे, सेकंड ओ टी पीसाठी लवकरात लवकर पर्यायी व्यवस्था करावी आणि याबद्दल जे आहे योग्य तो निर्णय शासनाद्वारे घेण्यात यावा एवढीच विनंती. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.